नमस्कार. आज आपल्याबरोबर Adv. सतीश भोंडवे आहेत. कालचा जो प्रश्न होता की माजी सभापती अतुल साळुंके यांनी हनुमान नगरमध्ये डम्पिंग ग्राउंडच्या संदर्भात जी निदर्शनं केलेली होती, व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांना जी काही माहिती द्यायची आहे आणि मतदारांना किंवा नालासोपाऱ्यातील नागरिकांना सांगायचं आहे, हे आपल्याबरोबर बातचीत करणार. सर्वप्रथम मी त्यांचं Prabhat Samacharमध्ये हार्दिक स्वागत करतो आणि मला असं सांगायचं आहे की त्यांना जे विषय मांडायचे आहेत ते CRZ मधले असू देत किंवा इतर कुठचे असावे, तर त्यांनी जी मिळवलेली माहिती आहे त्या संदर्भात ते आज आपल्याबरोबर बोलणार आहेत. तर आपण ते सर काय सांगाल की आज कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिल्यानंतर कालच संध्याकाळी अनेक ठिकाणी नालासोपारामध्ये निदर्शनं करण्यात आली आणि आवाज देण्यात आला हटाव करते, आणि त्यावेळी सभापती अतुल साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली ते कार्यक्रम झाले. काय सांगाल, नेमकं काय माहिती आहे?
नमस्कार. वास्तविक आपण जर विषयाला सुरुवात कुठून झाली हे जर पाहिलं, त्याची क्रोनॉलॉजी समजून घेतली तर पूर्वेच्या इकडच्या जे 41 बिल्डिंग पाडल्या आहेत त्या बिल्डिंग पाडण्यापासूनची याची सगळी सुरुवात आहे. आज आपण बघू शकता की त्या आरक्षित जागेला शिफ्ट करण्याचं काम महापालिकेने केलेलं आहे. त्या संदर्भात त्यांनी गॅजेट काढून त्याची माहिती प्रसिद्ध करून ते आरक्षण हटवण्याचं एक आपण कारस्थानच म्हणू महापालिकेच्या वतीने करण्यात आलं आहे. आणि ह्या कारस्थानाचं कुठेतरी त्रास हा नालासोपारा पश्चिम असेल, बाकी सगळ्या ठिकाणचे जे आमच्या आजूबाजूचा परिसर असेल या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे STDP plant असेल आणि डम्पिंग असेल हा या ठिकाणी होऊ नये ह्या मताचे आम्ही देखील आहोत. परंतु जाणीवपूर्वक या गोष्टीला काहीतरी राजकारणाचं स्वरूप द्यायचं आणि त्यामधून लोकांची दिशाभूल करण्याचं काम हे जे लोक आता करत आहेत त्याचा आम्हाला तीव्र विरोध आहे.
सर नेमकं काय सांगाल की हा प्रस्ताव कशा पद्धतीने आलाय की आता जे आपले विरोधक आहेत ते सांगतायत की आता काही महिन्यापूर्वीच भाजपची ते सत्ता आली आणि त्यानंतर ते त्याने ते प्लान आणलाय. वस्तुस्थिती काय आहे?
एक गोष्ट, वस्तुस्थिती अशी आहे की आपण समजून घ्यायला पाहिजे. काही कागदपत्र माझ्या जवळ आहेत, यामध्ये तुम्ही बघू शकता की महापालिकेकडून वास्तविक STP साठी 6 झोन तयार करण्याचा प्रस्ताव हा ऑलरेडी 22/6/2017 या दिवशी या ठिकाणी महापालिकेने पत्र दिलं होतं. हे पत्र दिलं होतं प्रधान सचिव नगर विकास विभाग मंत्रालयामध्ये आणि या STP झोनमध्ये आपला एक झोन आहे जो आता सध्या जो आरक्षणाचा विषय सुरू आहे तो आहे वसई विरारमधील आपला गास मधला झोन आणि ह्या झोनमध्ये ही जागा प्रस्तावित करण्याचा प्रस्ताव स्वतःहून महापालिकेचे त्यावेळेला तत्कालीन जे लोक होते, अधिकारी होते, हा प्रस्ताव 13/4/2017 ला सर्वसाधारण सभेमध्ये महापालिकेमध्ये पास झालेला आहे STP साठी. म्हणजे आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की हे कशा प्रकारे लोकांची दिशाभूल करतात आहेत. ह्यांनी स्वतःहून 13/4/2017च्या सर्वसाधारणमध्ये 14 नंबरचा आपण प्रस्ताव जर वाचला तर या प्रस्तावामध्ये सरळ सरळ लिहिलेला आहे STP zone 4 गास या ठिकाणी हा STP प्लांटसाठी गास सर्वे नंबर 411A 1 पैकी, 411B पैकी आणि 410A 1 आणि A1 हा प्रस्तावित करण्यात येत आहे. मग त्यावेळेला कोण महापौर होतं, त्यावेळेला कोण आमदार होते, त्यावेळेला कोण नगरसेवक होते, या प्रस्तावाचे सूचक जे आहेत ते आपण जर बघाल तर फ्रान्सिस डिसोजा करून आहेत आणि याला अनुमोदक राजेश ढगे यांनी दिलेला आहे, नगरसेवक त्यावेळेचे.
त्यावेळेचे तात्कालीन नगरसेवक.
म्हणजे STP ला तुम्ही 2017 पासून महापालिका प्रस्तावित करते, त्या प्रस्तावाला मंजुरी सर्वसाधारण सभा देते आणि आज तुम्ही सांगताय की STP plant असेल किंवा डम्पिंग ग्राउंड असेल हे आम्हाला या ठिकाणी नको. म्हणजे हे कुठल्या प्रकारचं राजकारण आहे? म्हणजे जर तुम्हाला विरोधच करायचा होता STP साठी आणि डम्पिंगला, मग 2017 मध्ये महासभेमध्ये तुम्ही ठराव का पास केला? मग त्यावेळेला तुम्ही का नाही सांगितलं की आम्हाला STP plant या ठिकाणी नको आहे? आप एक गोष्ट समजून घ्या की आता राजकारण करण्यासाठी यांच्याकडे मुद्दे नाही आहेत आणि कुठल्याही गोष्टीवरती राजकारण केलं गेलं पाहिजे, हे करण्यासाठी लोकांची दिशाभूल कशी केली पाहिजे, हे सगळे डावपेच आहेत. त्यामुळे आमदार राजन नाईक असतील किंवा आमच्या आमदार स्नेहाताई असतील, ह्यांनी त्यांचं काम चोख केलेलं आहे. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी कोणाला लपवून आणि कोणाच्या सांगण्यावरून हे सगळं केलेलं आहे, यापेक्षा भारतीय जनता पार्टी, आमचे आमदार असतील, हे या गोष्टीचा तीव्र विरोध करत आहेत. त्या संदर्भात 28 तारखेला त्यांनी पत्र दिलेलं आहे, तुम्ही ते पत्र पाहू शकता. त्या पत्रामध्ये क्लिअरली नमूद केलेलं आहे की आम्हाला या गासच्या या ठिकाणचं जे आरक्षण आहे हे आरक्षण इकडे प्रस्तावित होऊ नये, पूर्वी जिथे होतं त्या ठिकाणीच तुम्ही ते प्लॅन आहे तो तुम्ही अप्रुव्हल घ्या आणि तिथेच तो काम करा. त्यामुळे कोणीही आमदाराच्या नावाने ओरडत असतील आणि आमदारांचं नाव घेऊन बोलत असतील की आमदारांनी या गोष्टीमध्ये लक्ष दिलं नाही, तर आमचे आमदार संवेदनशील आहेत. लोकांच्या ज्या काही गरजा आहेत, लोकांच्या आरोग्याचा जो विषय आहे त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. भारतीय जनता पक्ष असेल, आमचे आमदार असतील, हे लोकांच्या हितासाठी, लोकांच्या सुखसोयीसाठी, लोकांचं जीवन सुसह्य कसं होईल यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि त्यामुळे डम्पिंग आहे, STDP आहे, याला आमचा कडाडून विरोध राहील.
सर, विरोध तर राहणारच आहे आणि विरोधक पण विरोध करत आहेत. म्हणजे मुळात काय, तुम्ही तर सांगता की विरोध आम्ही कराडून करणारच आहोत आणि तसं आमदारांनी पत्र दिलेलं आहे. विरोधक पण तेच सांगतायत की हे सत्ताधाऱ्यांनी आता आणलेलं आहे आणि तुम्ही आता पुराव्यानिशी दाखवताय की कधीचा ठराव आहे, त्याला अनुमोदन कोणी दिलंय आणि 2017ला बॉडी कोणाची होती. तर येणारी महानगरपालिकेचं इलेक्शन पण जवळ आलेलं आहे, म्हणजे ह्यासाठी हा विरोध होतोय का?
काय माहिती का, विरोधक आता उसना अवसान आणतात.
बरोबर.
वास्तविक लोकांनी त्यांना नाकारलेलं आहे. आणि डम्पिंग असेल, STP plant असेल, ह्या गोष्टीचं राजकारण करून जनतेची दिशाभूल करायची आणि भारतीय जनता पक्ष आणि बाकी जो काही विकास कामं आता त्यांनी सुरू केले. आता तुम्ही बघितलं SRA चे प्रोजेक्ट येतात साहेब, एवढ्या वर्षात कधी SRA चे प्रोजेक्ट या ठिकाणी आले होते का? SRA चे प्रोजेक्ट सुरू होतात आहेत.
बरोबर.
जे लोक आज झोपडपट्टी सारख्या ठिकाणी राहतात, आपलं जीवन असं एकदम खालच्या दर्जामध्ये जीवन जगत आहात, त्या लोकांना आता चांगले स्वतःची घरं मिळणार आहेत. मग हे त्यांना कुठेतरी बघवत नाहीये, त्यामुळे कुठेतरी मेस क्रिएट करायचा, लोकांमध्ये संभ्रम तयार करायचा आणि लोकांची दिशाभूल करायची आणि येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये लोकांची दिशाभूल करायची. त्यामुळे आपल्या इकडची नालासोपारा वसई विरारची जनता सुज्ञ आहे, त्यांना माहिती आहे की शाश्वत विकास करण्यासाठी भारतीय जनता पक्ष सक्षम आहे आणि त्यांच्याच पाठी, भारतीय जनता पक्षाच्या पाठी ही येणारी नगरपालिकेच्या निवडणुकीत देखील जनता उभी राहणार आहे. फक्त हे अशा प्रकारचे जे काय आहेत हे मी तुम्हाला पुराव्यानिशी दाखवलेलं आहे की STP साठी जो काही प्रस्ताव होता हा 2017ला महासभेमध्ये मंजूर करून दिला होता आणि त्याचं एक्झिक्युशनचा एक काही पार्ट असेल किंवा काही असेल, महापालिकेने आज गॅजेटमध्ये जो डम्पिंग आणि STPचा प्लॅन दिलेला आहे त्याबद्दल लोकांमध्ये संभ्रम अजिबात करू नका अशी आम्हाला सगळ्यांना विनंती आहे. कारण हा विषय लोकांच्या जिव्हाळ्याचा आहे, याच्याशी राजकारण कोणी करू नये. भारतीय जनता पक्ष या STP आणि डम्पिंगसाठी कडाडून विरोध करत आहे.
सर, आता संभ्रम निर्माण झालाय आणि तो दूर झाला पाहिजे, यासाठी जनतेला काय आवाहन कराल?
माझं सर्व जनतेला आव्हान आहे, एक कळकळीची विनंती आहे की आपण जशा प्रकारे लोकसभेला, विधानसभेला भारतीय जनता पक्षावर विश्वास ठेवला आणि भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी आपण उभे राहिलेले आहोत. भारतीय जनता पक्ष आणि आमचे निवडून आलेले लोकप्रतिनिधी, आमदार असतील, खासदार असतील, हे लोकांच्या हितासाठी काम करत आहेत. आपण कुठल्याही प्रकारच्या अशा खोट्या भूलतापांना बळी पडू नका. आम्ही ज्या पद्धतीने आपलं देशातलं सरकार आहे, राज्यातलं सरकार आहे आणि आता वसई विरारमध्ये आपलं सरकार आहे, आपले आमदार आहेत, आपले खासदार आहेत, हे लोकांच्या कामामध्ये नेहमी पुढे असणार आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये वसई विरारचं चित्र बदलण्यासाठी आपण त्यांच्या पाठीशी उभं राहावा आणि आपल्याला ज्या प्रकारचा 21व्या शतकातला विकास हवा आहे तो विकास आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळेल.
सर, काल तुम्ही जर त्या मोर्चामध्ये पाहिलं असाल तर माजी सभापती असे पण बोललेत की आपल्या रेल्वेचे ओव्हरब्रिज 6 होते प्रस्तावित, ते त्याला पण मंजुरी 2च मिळालेले आहे, पहिल्यांदा 6चे होते. ह्याविषयी काय सांगाल का, त्याची कल्पना?
बघा कसं आहे, 35 वर्षामध्ये तुम्ही सांगताय की मंजुरी किती ब्रिजला मिळाली आणि किती नाही. तुम्ही सांगत होते की 4ला आम्ही आणली होती आणि आता आम्ही आलो म्हणून 2ला आणली. मग 35 वर्षामध्ये तुम्हाला ब्रिज पण बांधता नाही आला. आता म्हणजे तुम्ही एवढं तर मान्य करता की आम्ही 4 जाऊ दे, आम्ही म्हणतो आम्ही 4 नसेल आणले, आम्ही 2 ब्रिजला मंजुरी आणली आहे, हे तर तुम्ही मान्य करता ना. याचा अर्थ तेच आमच्यासाठी आहे. लोकांना आम्हाला ब्रिज देणं आमचं आवश्यक आहे, ते आमचंही काम आहे. त्यामुळे 2 ब्रिज आहेत किंवा 4 आहेत हे येणाऱ्या काळामध्ये आमचे आमदार साहेब करतील. सध्या तुम्ही म्हणताय ना 2 ब्रिजची मंजुरी आणली, तर किमान त्यांनी एवढं तरी मान्य केली की या ब्रिजेसची मंजुरी आम्ही आणली. कारण मध्यंतरी ते ओरडत होते की आम्ही केलेली कामच फक्त तुम्ही दाखवता, आम्ही केलेलीच कामं तुम्ही दाखवताय. तर ह्याच्यातून एवढं तरी निष्पन्न होतं की भारतीय जनता पक्षाची लोक योग्य दिशेने चालू आहेत.
नक्कीच. आताच आपल्याबरोबर ॲडव्होकेट आणि भाजपचे अनुसूचित जाती जमातीचे मोर्चाचे सरचिटणीस Adv. सतीश भोंडवे आपल्याबरोबर होते. त्यांनी सविस्तर वृत्त आपल्याला सांगितलंच आहे आणि वेळोवेळी ज्यावेळी विरोधक असा प्रचार करतील आणि लोकांच्या ज्यावेळी सत्यता दाखवायची येईल त्यावेळी ते रस्त्यावरती उतरून त्या प्रकारच्या मुलाखती देतील आणि लोकांपर्यंत जो संभ्रम निर्माण होतो आहे तो दूर करतील. कॅमेरामन रवीसह भालचंद्र होलम, Prabhat Samachar. Thank you.